नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Shivram Motivationalमध्ये. सांग ना, तू पण या आयुष्याच्या शर्यतीत थकलाय का? दररोज सकाळी उठणं, तीच धावपळ, तेच टेन्शन आणि रात्री मनात एकच प्रश्न, हे सगळं मी नक्की कशासाठी करत आहे? जर तुझ्या मनात कधीतरी हा प्रश्न आला असेल, जर या गोंगाटाच्या जगात तुला एक क्षण शांततेचा हवा असेल, तर आज तू अगदी बरोबर ठिकाणी आहेस. Shivram Motivationalवर आपण फक्त यशाबद्दल नाही, तर आयुष्य कसं जगायचं याबद्दल बोलतो. आज मी कोणतीही गोष्ट सांगणार नाही. आज मी तुला एक आरसा दाखवणार आहे, एक असा आरसा ज्यात तुला तुझं खरं आयुष्य दिसेल. धक्का देणारा विचार. जर मी तुला आत्ता एक गोष्ट सांगितली जी तुझ्या डोक्यात गोंधळ उडवेल, जर मी तुला सांगितलं की तुझ्या सगळ्या चिंता, तुझी सगळी धावपळ, तुझं रोज स्वतःला थकवणं कदाचित सगळं व्यर्थ आहे. तू रोज धावत असतोस, पण कधी स्वतःला विचारलंस का, मी कुठे पोहोचतोय? जास्त पैसा, जास्त लोकांची मान्यता, जास्त यश, पण मनात तरीही पोकळी. का? कारण तू सतत पकडून ठेवतोयस स्वतःची इमेज, लोक काय म्हणतील, भविष्यात काय होईल आणि सगळ्यात मोठं, आपण हरू नये ही भीती. आता ऐक, जर खरी ताकद जिंकण्यात नसून सोडून देण्यात असेल तर? जर आयुष्याशी लढणं हेच तुझ्या दुःखाचं कारण असेल तर? हे ऐकून अजीब वाटतं ना? कारण पूर्ण जग तुला शिकवतं, लढ, पकड, मिळव, जिंक. पण अडीच हजार वर्षांपूर्वी एक शांत साधा माणूस एक वेगळंच सत्य लिहून गेला. त्या ग्रंथाचं नाव Tao Te Ching. तो म्हणतो, तू जितका आयुष्याला पकडतोस तितकं ते तुला त्रास देतं आणि तू जितकं त्याला सोडतोस तितकं ते तुला वाहून नेतं. हे नदीसारखं आहे. तू पाण्याला घट्ट पकडायचा प्रयत्न करशील तर ते हातातून निसटेल, पण जर तू त्यात स्वतःला सोडून दिलंस तर ते तुला उचलून नेईल. आयुष्यही असंच आहे. तू जितका कंट्रोल करायला जातोस तितकं ते तुटतं. तू जितका विश्वास ठेवतोस तितकं ते सुंदर होतं. तू ज्या आयुष्याला दिवस रात्र पकडून ठेवला आहेस तोच तुझा तुरुंग बनला आहे आणि जी शांतता तू दुर्लक्षित करतोयस तीच तुझं खरं स्वातंत्र्य आहे. काऊ म्हणजे काय? आपण सगळे आयुष्यभर एकच गोष्ट करत असतो, समजून घेण्याचा प्रयत्न, कंट्रोल करण्याचा प्रयत्न, सगळं आपल्या हातात ठेवण्याचा प्रयत्न. यशाचं सूत्र काय, नात्यांचं गुपित काय, माझं आयुष्य योग्य चाललंय की नाही? आपण प्रत्येक गोष्टीला नाव द्यायचं, तक्त्यात बसवायचं आणि म्हणायचं, आता मला कळलं. पण ताओ हसतो. तो म्हणतो, जे पूर्णपणे समजावता येतं ते ताओ नसतं. कारण आयुष्य कुठलाही फॉर्म्युला नाही, ते गणित नाही, ते एक प्रवाह आहे. आता एक नदी डोळ्यासमोर आण. ती डोंगरातून निघते. तिला कुठलाही जी पी एस नाही, कुठलाही नकाशा नाही, तरीही तिला माहीत असतं, मला समुद्राकडे जायचंय. ती कुठल्याही खडकाला धडक देत नाही, ती कुणाशी लढत नाही, ती फक्त वळते, वाकते आणि पुढे जात राहते आणि शेवटी ती पोहोचते.
आता स्वतःला बघ. तू रोज आयुष्याशी झगडतोयस, कधी पैशासाठी, कधी नात्यांसाठी, कधी स्वतःला सिद्ध करण्यासाठी. तू प्रवाहाच्या विरुद्ध पोहत आहेस, म्हणूनच तू थकतोयस, म्हणूनच तुझं मन शांत नाही. ताओ म्हणतो, तू चुकीच्या दिशेने लढतोयस. लढणं सोड, कंट्रोल सोड, प्रवाहावर विश्वास ठेव. कारण जेव्हा तू वाहायला शिकतोस, तेव्हाच आयुष्य तुला उचलून नेतं आणि तेव्हाच तू खऱ्या अर्थाने जगायला सुरुवात करतोस.
धडा दुसरा, Wu Wei, प्रयत्न न करता घडवणं. आजचं जग तुला रोज एकच गोष्ट शिकवतं, लढ, तोड, जिंक. जर तू थांबलास तर तू हरलास, जर तू झगडला नाहीस तर तू मागे पडलास. म्हणून तू स्वतःशी लढतोस, लोकांशी लढतोस, आयुष्याशी लढतोस आणि मग तू म्हणतोस, मी थकलोय पण थांबू शकत नाही. पण ताओ एक वेगळंच सत्य सांगतो. तो म्हणतो, प्रवाहात राहूनही सगळं घडू शकतं. यालाच Wu Wei म्हणतात, जबरदस्ती न करता तरीही घडवणं. आता जंगलात जा. एक ओक झाड आहे, मजबूत, ताठ, अहंकारी. एक बांबू झाड आहे, पातळ, लवचिक, शांत. वादळ येतं, वारा वेड्यासारखा वाहतो. ओक झाड लढतं, तो म्हणतो, मी वाकणार नाही, आणि तो मोडतो. बांबू झाड काहीच करत नाही, तो फक्त वाकतो, वाऱ्याला जाऊ देतो. तो स्वतःला वाचवतो. वादळ निघून जातं आणि बांबू पुन्हा सरळ उभा असतो. आता तू सांग, कोण जिंकला? तू जर प्रत्येक वेळी तुझा अहंकार धरून बसलास, तू तुटशील. पण जर तू परिस्थितीला थोडीशी जागा दिलीस, तू वाचशील आणि वाढशील. Wu Wei म्हणजे कमजोरी नाही, ते आहे अत्यंत हुशार ताकद. जिथे तू लढत नाहीस, तिथे आयुष्य तुझ्यासाठी लढतं.
लेसन थ्री, सादगीची ताकद. आपण जास्त हवं म्हणून सगळं गमावतो. पैसा, लोक, प्रतिष्ठा, तुलना. मन भरत जातं आणि शांततेसाठी जागाच उरत नाही. ताओ म्हणतो, रिकामी जागाच सगळ्यात उपयुक्त असते. जसा घड्याळाला किंमत त्याच्या रिकाम्या आतून असते. मन रिकामं कर, तेव्हाच शांती येईल.
लेसन चार, विरोधाभास. आपण लहानपणापासून एकच गोष्ट शिकतो, मजबूत राहा, कधी झुकू नका, कधी हार मानू नका. आपल्याला वाटतं ताकद म्हणजे कठोर होणं, ताठ उभं राहणं, कधीही मागे न हटणं. पण ताओ एक वेगळंच सत्य दाखवतो. तो आपल्याला पाणी दाखवतो. पाणी इतकं मऊ असतं की आपण ते हातातही पकडू शकत नाही. पण तेच पाणी डोंगर कापतं, खडक झिजवतं, नवीन वाटा तयार करतं. का? कारण पाणी लढत नाही, ते थांबत नाही, ते वाकतं आणि पुढे जातं. आता माणसाकडे बघ. जो माणूस कायम अहंकार धरून बसतो, मीच बरोबर म्हणतो, तो आतून तुटत जातो. पण जो माणूस माफ करू शकतो, मागे हटू शकतो, शांत राहू शकतो, तो आतून अटळ असतो.
कधीकधी वाद जिंकण्यापेक्षा शांतता जिंकणं खूप मोठी गोष्ट असते. कधीकधी एखादी लढाई सोडून देणं हीच खरी विजयाची सुरुवात असते. ताओ म्हणतो, जे झुकू शकतात तेच कधीच तुटत नाहीत आणि जो तुटत नाही तोच खऱ्या अर्थाने जिंकतो.
लेसन फाईव्ह, इच्छांचा सापळा. आपण लहान असताना छोट्या छोट्या गोष्टींमध्ये खुश व्हायचो. एक चॉकलेट, एक खेळणं, एक गोष्ट. पण जसजसे मोठे झालो तसतशा इच्छाही मोठ्या झाल्या. आता मन म्हणतं, मला पैसा हवा, मला ओळख हवी, मला सन्मान हवा, मला अजून अजून अजून. आणि मजेशीर गोष्ट काय आहे माहितीये? एक इच्छा पूर्ण झाली की मन लगेच दुसरी उभी करतो. जसं एखादं भुकेलेलं पोट जे कधी भरतच नाही. तू एका शिखरावर पोहोचतोस आणि लगेच पुढचं शिखर दिसायला लागतं आणि तू पुन्हा धावायला लागतोस. पण आतून तू थकतोयस, कारण मनाला काहीच पुरेसा वाटत नाही. ताओ खूप शांतपणे म्हणतो, ज्याला कमी हवं असतं तोच खरा श्रीमंत असतो, कारण इच्छा आपल्याला बांधून ठेवतात. मला हे मिळालं नाही तर मी आनंदी नाही. तो माणूस माझ्यापेक्षा पुढे आहे, माझ्याकडे अजून कमी आहे. हे सगळे विचार आपल्याला वर्तमान क्षणापासून दूर नेतात. पण ज्या क्षणी तू म्हणतोस जे आहे ते पुरेसं आहे, त्या क्षणी तू पहिल्यांदाच खरंच मोकळा होतोस. कमी इच्छा म्हणजे कमी चिंता, कमी स्पर्धा आणि जास्त शांती. आणि शांत मन हेच खरं वैभव आहे.
लेसन सहा, खरं नेतृत्व. आपण जेव्हा नेता हा शब्द ऐकतो तेव्हा आपल्या डोळ्यांसमोर एकच चित्र येतं. मोठ्या स्टेजवर उभा असलेला माणूस, माईक हातात, लोक त्याच्याकडे पाहतायत, तो आदेश देतो, तो सगळं चालवतो. पण ताओ वेगळंच काहीतरी सांगतो. तो म्हणतो, खरा नेता तो नाही जो सगळ्यांपेक्षा मोठा दिसतो, तर तो आहे जो सगळ्यांना मोठं बनवतो. खरा नेता कधीही स्वतःला पुढे ढकलत नाही. तो प्रकाश स्वतःवर टाकत नाही, तो तो प्रकाश इतरांवर टाकतो. तो झाडासारखा असतो, शांत, स्थिर, कुणाच्याही नजरेत न येणारा. पण त्याच्या सावलीत लोक आराम करतात. त्याच्या मुळांमुळे जमीन मजबूत होते. तो झाडाला रोज पाहतोस, पण ते कधी स्वतःबद्दल सांगत नाही की मी किती मोठा आहे. ते फक्त उभं राहतं आणि सगळ्यांना आधार देतं. खरं नेतृत्व मोठ्या आवाजात नसतं, ते खोल शांततेत असतं. आणि ज्या माणसात खरी शांतता असते, लोक आपोआप त्याच्याकडे ओढले जातात. तो कधी सांगत नाही की माझ्या मागे ये, तरीही लोक त्याच्या मागे चालतात.
मृत्यूचं सत्य. मृत्यू हा शब्द ऐकताच आपल्या मनात भीती निर्माण होते. आपण गप्प होतो, डोळे खाली झुकतात, कारण आपल्याला लहानपणापासून हेच शिकवलं जातं, मृत्यू म्हणजे शेवट.
पण ताओ वेगळं काहीतरी सांगतो. तो म्हणतो, मृत्यू शेवट नाही, तो फक्त बदल आहे. जसं सूर्य मावळतो पण आकाश संपत नाही, जसं रात्र येते पण प्रकाश मरत नाही, तसं आयुष्यही फक्त रूप बदलतं. पान गळतं पण झाड मरत नाही, ते पुन्हा नव्या पानांनी फुलतं. पण आपण या बदलाला घाबरतो. आपण आयुष्य घट्ट पकडतो, लोकांना, क्षणांना, आठवणींना, कारण आपल्याला वाटतं जर सोडलं तर सगळं संपेल. पण खरं तर सोडल्याशिवाय काहीच जिवंत राहत नाही. ज्या दिवशी तुला कळतं की आयुष्य कायमचं नाही, त्याच दिवशी तू पहिल्यांदा ते खरंच जगायला सुरुवात करतोस. तेव्हा तू छोट्या गोष्टींचं महत्त्व जाणतोस. एक कप चहा, एखाद्याचं हसणं, संध्याकाळचा आकाश, आपल्या माणसाचा आवाज. कारण तुला माहीत असतं हे सगळं अमूल्य आहे. मृत्यू आपल्याला घाबरवत नाही, तो आपल्याला जागं करतो. तो सांगतो, आज आहेस म्हणून आजच जग. आणि जो माणूस मृत्यूला स्वीकारतो तोच आयुष्याला पूर्णपणे मिठी मारतो.
आता एक क्षण थांब, फोन खाली ठेव, एक खोल श्वास घे आणि स्वतःला प्रामाणिकपणे विचार, मी खरंच जगतोय का, की फक्त दिवस ढकलतोय? मी माझं आयुष्य मीच निवडलं आहे का, की समाजाने, लोकांनी आणि भीतीने ते ठरवलं आहे? कारण लक्षात ठेव, धावणं म्हणजे जगणं नसतं, जिंकणं म्हणजे आनंद नसतो आणि गर्दीत असणं म्हणजे आपण हरवत नाही असंही नाही. Shivram Motivational तुला फक्त यश शिकवत नाही, तो तुला स्वतःशी जोडतो. तो तुला आठवण करून देतो की तू मशीन नाहीयेस, तू माणूस आहेस. तुला श्वास घ्यायचाय, तुला जाणवायचंय, तुला जगायचंय. जर या व्हिडिओमधल्या एका वाक्यानेही तुला आतून हलवलं असेल तर खाली कमेंटमध्ये लिही, माझ्यासाठी खरी शांती म्हणजे. कारण जेव्हा तू ते शब्दांत लिहितोस तेव्हा तू स्वतःशी एक वचन देतोस. आणि हा व्हिडिओ शेअर कर, कारण कदाचित कोणीतरी आज तुटलेला, थकलेला आणि हरवलेला असेल आणि तुझ्या एका शेअरमुळे त्याला पुन्हा श्वास घेता येईल. तर आता शेवटचा प्रश्न, तू तयार आहेस का या आयुष्याच्या गोंगाटातून बाहेर पडायला? तू तयार आहेस का ताओच्या शांत प्रवाहात पाऊल टाकायला?